आषाढी एकादशीनिमित्त लाखो वारकऱ्यांच्या टाळ मृदुंगाच्या गजरात व भक्तिभावाच्या उत्साहात पंढरपूरची वारी मोठ्या उत्साहात पार पडली. मात्र वारीनंतर पंढरपूर नगरीत निर्माण होणाऱ्या अस्वच्छतेच्या समस्येकडे दुर्लक्ष न करता सांगलीच्या निर्धार फाउंडेशनचे अध्यक्ष राकेश दडनावर व सहकाऱ्यांनी स्वच्छतेचा संकल्प जपत आज चंद्रभागा नदीच्या घाटावर श्रमदान केले. आज सकाळपासून दुपारपर्यंत चाललेल्या या उपक्रमात वारकऱ्यांनी टाकलेले कपडे, निर्माल्य, प्लास्टिक, गवत व इतर कचरा गोळा करून घाट परिसर स्वच्छ करण्यात आला. विशेष बाब म्हणजे गेली अनेक वर्ष आषाढी व कार्तिकी वारीनंतर ही मोहीम कोणत्याही शासकीय मदतीशिवाय केवळ स्वखर्चाने तसेच लोकसहभागातून सेवाभावाने राबवली जात आहे. यंदाच्या वारीसाठी चोवीस हजार रुपयांचा खर्च करण्यात आला असून हा सर्व खर्च निर्धार फाउंडेशनच्या सदस्यांनी स्वतःच्या पदरमोडीतून उचलला आहे. या तरुणांची वयोमर्यादा फक्त वीस ते पंचवीस असून त्यांनी समाजासमोर एक सकारात्मक व प्रेरणादायी आदर्श ठेवला आहे. निर्धार फाउंडेशनची ही स्वच्छता वारी महाराष्ट्राच्या सामाजिक बांधिलकीची आणि स्वच्छतेच्या चळवळीची जिवंत साक्ष आहे. या अभिनव उपक्रमाला पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी महेश काक महेश रोकडे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. यावेळी मुख्याधिकारी म्हणाले की लाक राकेश दडनावर व सांगलीच्या निर्धार फाउंडेशनने कोणतीही पूर्वकल्पना न देता केलेली ही स्वच्छता अत्यंत प्रेरणादायी आहे. शहराच्या स्वच्छतेच्या दृष्टीने असे उपक्रम करणे गरजेचे आहेत. याप्रसंगी राकेश दडनावर म्हणाले, वारीनंतर केवळ भक्ती नाही तर कर्तव्य म्हणून आम्ही विठ्ठलचरणी ही स्वच्छता सेवा अर्पण करतो. वारी ही महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग आहे आणि प्रत्येक गाव व शहर स्वच्छ आणि सुंदर असले पाहिजे. हा संदेश आम्ही राज्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे. या उपक्रमात रणजित चव्हाण, संदीप गोदे, सतीश कट्टीमणी, मनोज नाटेकर, मेघा मडिवाळ, धनंजय हांकारे, मयूर सूर्यवंशी आणि इतर स्वच्छता दूतांनी सहभाग घेतला.
निर्धार फाउंडेशन सांगली यांचे राकेश ददनवार आणि त्यांच्या सर्व टीमनं आज अ, पंढरपूर शहरामध्ये चंद्रभागा घाटावरती दोन घाट आणि घाटाचा परिसर याच्यामध्ये त्यांच्या काही वीस पंचवीस सहकाऱ्यांच्या माध्यमातून सर्व कचऱ्याचं संकलन केलेलं आहे व कचरा संकलन करून त्या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवलं आहे आणि कोणतीही पूर्वकल्पना न देता या- त्या ठिकाणी येऊन त्या ठिकाणची स्वच्छता करणं.
नमस्कार. आज आषाढी एकादशी नंतर आज आम्ही सांगलीकर निर्धार फाउंडेशनच्या वतीने पंढरपूर येथील चंद्रभागेच्या तीरी आज स्वच्छता मोहीम राबवलेली आहे. यंदाची ही सहावी वारी आहे. प्रत्येक वर्षी आषाढी व कार्तिकी वारीनंतर आम्ही सांगलीकर एक वेगळ्या पद्धतीने विठ्ठलांच्या चरणी भक्ती अर्पण करण्याचा प्रयत्न करतो. या वारीच्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे, महाराष्ट्रातील प्रत्येक गाव आणि शहर ते स्वच्छ आणि सुंदर असलं पाहिजे आणि ही वारीच्या माध्यमातून प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचवण्यासाठी आमचा एक प्रयत्न आहे. म्हणूनच प्रत्येक वारीनंतर ना आम्ही एक सेवा करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.